शहादा शहरातील सेवाभावी कार्यात सतत अग्रेसर संकल्प ग्रुपच्या वतीनं माघी पौर्णिमा व गुरु रविदास जयंतीनिमित्त विविध भागात गायींना चारा खाऊ घालण्यात येऊन चारा वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. माघी पौर्णिमा व संत गुरु रविदासजी महाराज यांची जयंतीनिमित्त संकल्प ग्रुप शहादातर्फे शहादा शहरात ठिकठिकाणी गोमातेसाठी चारा वाटप करण्यात आला. सदर उपक्रम शनी मंदिर विजयनगर परिसरात राबविण्यात आला. यावेळी प्रमुख उपस्थित पत्रकार संघटनांचे प्रतिनिधी नरेंद्रजी बागले, प्राध्यापक नेत्रदीपकजी कुंवर यांच्या हस्ते गायींना चारा खाऊ घालण्यात येऊन कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी बोलताना ग्रुपचे अध्यक्ष सुरेश चव्हाण यांनी सांगितलं की वर्षभर प्रत्येक पौर्णिमेला हा उपक्रम सुरळीत सुरू राहील. शहरातील जे गोसेवक सेवा देण्यास इच्छुक असतील त्यांनी पुढच्या पौर्णिमेस उपस्थित राहावे असं आवाहन करण्यात आलं. सदर उपक्रमासाठी पिनाकिन पटेल, राकेश कोचर, संदीप बोरसे, पंकज चोरडिया, प्रशांत कदम, संदीप चोरडिया, महेंद्र चित्रकथी, रुपेश अग्रवाल, अमर छाबडिया, कल्पेश खाबिया, महावीर चोरडिया, गुलाब सुतार, छोटू अहिरे आदींनी मेहनत घेतली आहे. सूत्रसंचालन डॉक्टर लक्ष्मण सोनार यांनी केलं आहे.